गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. आजचा हा 46वा भाग आहे. मागील 45व्या प्रवचन पुष्पात आपण सजग व जागरूक मनुष्य कसा असतो आणि आध्यात्मिक जीवनाचे शत्रू कोणते आहेत आणि त्यामुळे मनुष्याचा आनंद कशा कशा प्रकारे हिरावल्या जातो हे समजून घेतले. आजच्या 46व्या प्रवचन पुष्पात मनुष्य स्वतःचा आत्मघात कशा प्रकारे करून घेतो आणि मनुष्याच्या वासना कशामुळे बळावतात ह्याचे अध्ययनरूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, कलयुगातील अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत तेही आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत.
कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दयनीय अवस्थेमध्ये गेलेल्या अर्जुनाला युद्ध कर्म करण्यापूर्वीच अस्थिर, अस्वस्थ, अशांत झालेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण त्याने त्याचे कर्म का करावे याबद्दल मार्गदर्शन करत आहेत. भगवान श्रीकृष्णाचे मार्गदर्शन, त्यांच्या सूचना अर्जुन अगदी स्थिर व शांत चित्ताने समजून घेत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला प्रोत्साहित करत आहेत, त्याचा आत्मविश्वास वाढवण्याचा, वृद्धिंगत करण्याचा आतोनात प्रयत्न करताना दिसत आहेत आणि अर्जुन देखील स्थिर व शांत होत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे मनुष्य स्वतःचा आत्मघात कशा प्रकारे करून घेतो हे मी तुला आता समजावून सांगतो. गुरु श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे अर्जुना, मी तुला मनुष्याचे 5 इंद्रिय, त्या इंद्रियांना लागणारे 5 विषय आणि या विषयांच्या मागे मनुष्य सतत धावत असल्यामुळे कशा प्रकारे विषयांचा गुलाम बनतो हे मी तुला समजावून सांगितले. अर्जुना, मनुष्याच्या इंद्रियांना जेव्हा त्याचे विषय मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात तेव्हा तो मनुष्य विषयांचे सुख अनुभवतो. या विषयांच्या सुखामुळे तो मनुष्य त्याच्या मनामध्ये अनेक इच्छा निर्माण करतो. एक इच्छा झाली की पुढची इच्छा, अशा अनेक इच्छा मनुष्य निर्माण करतो. पण जेव्हा विषयांची कमतरता असते, इंद्रियांच्या विषयांची टंचाई असते, तेव्हा तो मनुष्य दुःखाचा अनुभव घेतो, अस्वस्थ, अस्थिर होतो. अशा मनुष्याला अनेक वासना, अनेक विकार जखडून ठेवतात. अर्जुना, अर्जुना, मनुष्याने हे लक्षात ठेवले पाहिजे की त्याच्या शरीरामध्ये असलेले 5 ज्ञानेंद्रिये आणि त्यांचे विषय पाच ज्ञानेंद्रिये कोणते आहेत हे परत एकदा समजून घे. कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा हे पाच ज्ञानेंद्रिये आणि त्यांचे पाच विषय म्हणजे कानाचा विषय शब्द, नाकाचा विषय गंध, जिभेचा विषय स्वाद, डोळ्याचा विषय रूप आणि त्वचेचा विषय स्पर्श. हे पाच इंद्रिय आणि त्यांचे पाच विषय हे फक्त मनुष्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठीच आहेत आणि त्याचे महत्व तेवढेच आहे अर्जुना. पण जेव्हा मनुष्याला शारीरिक गरज पूर्ण करण्याची आवश्यकताच नसेल तेव्हा त्या पाच विषयांकडे मनुष्याने संपूर्णपणे दुर्लक्ष केले पाहिजे अर्जुना. शारीरिक गरजा पूर्ण करणे आवश्यक आहे, पण ते त्या गरजा पूर्ण करत असताना स्वतःवर, स्वतःच्या मनावर, चित्तावर, अंतःकरणावर संपूर्ण नियंत्रण ठेवणे ही तितकेच आवश्यक आहे अर्जुना. शारीरिक गरज पूर्ण झाल्यानंतर त्या विषयांचा क्षणभर देखील विचार करू नये अर्जुना, अन्यथा मनुष्य इंद्रियांच्या विषयांचे सतत चिंतन करत बसतो, इंद्रियांच्या विषयांकडेच आकर्षित होत जातो आणि अशा प्रकारे त्या मनुष्याचा आत्मघात होण्यास प्रारंभ होतो अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली विषयांकडे आकर्षित होणाऱ्या मनुष्याचे वर्णन दोन सुंदर उपमा देऊन करतात. माऊली म्हणतात, जसा एखादा मनुष्य मासे पकडण्यासाठी जातो, पाण्यामध्ये गळ सोडतो, त्या गळाला त्या माशासाठी स्वादिष्ट अन्न असतं, पण जेव्हा तो मासा त्या गळाकडे जातो आणि त्या गळाला असलेला स्वादिष्ट अन्न खाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो मनुष्य गळ ओढतो आणि त्या मास्याचा मृत्यू होतो. त्याचप्रमाणे माऊली दुसरे उदाहरण असे देतात की जसा एखादा शिकारी जंगलामध्ये हरण पकडण्यासाठी जातो, हरणाची शिकार करण्यासाठी जातो, हरणाला तो विविध प्रकारे प्रोत्साहित करून, आकर्षित करून जंगलाच्या मध्यभागी मध्यबिंदूवर घेऊन येतो आणि मध्यबिंदूवर आला की ते जाळे त्या हरणावर पडते आणि हरण त्या जाळ्यामध्ये अडकतो आणि तो शिकारी त्या हरणाला घेऊन जातो. माऊली म्हणतात, गळाला लावलेले स्वादिष्ट अन्न म्हणजे इंद्रियांचे विषय आहेत. हरणाला जंगलाच्या मध्यभागी घेऊन जाणं आणि त्याची शिकार करणं म्हणजे इंद्रियांचे विषय आहेत. जो मनुष्य इंद्रियांच्या विषयाच्या मागे सतत धावत असतो, त्याचेच चिंतन करत असतो, तो मनुष्य त्या माशाप्रमाणे, त्या हरणाप्रमाणे दुःखाचा, दयनीय अवस्थेचा, आत्मघाताचा अनुभव करतो, असे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर वर्णन करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, म्हणून अर्जुना, तू इंद्रियांच्या विषयाकडे आवश्यक तेवढेच लक्ष दे, त्याचे सतत चिंतन करू नको. अर्जुना, मी तुला आता मनुष्याची वासना कशा प्रकारे बळावत असते हे समजून सांगतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, मी तुला समजून सांगितले होते की मनुष्याला त्याचे नियत कर्म म्हणजे जन्मापासून मिळालेले कर्म आणि स्वकर्म म्हणजे त्या मनुष्याने हळूहळू मोठे होताना निवडलेले कर्म म्हणजे स्वकर्म. मनुष्याला नियत कर्म आणि स्वकर्म करणे हे अत्यंत आवश्यक आहे, कारण तेच त्याची कर्तव्य आहे, तेच त्याच्या जबाबदाऱ्या आहेत. पण मनुष्याला मिळालेले कर्म न करता जर तो मनुष्य, एखादा मनुष्य इतरांच्या कर्माकडे लक्ष देत असेल, दुसऱ्यांना मिळालेल्या कर्मफळाकडे लक्ष देत असेल, दुसऱ्यांना मिळालेल्या वस्तूकडे, व्यक्तीकडे, दुसऱ्यांच्या जीवनामध्ये निर्माण होणाऱ्या परिस्थितीकडे जर लक्ष देत असेल, तर तो मनुष्य स्वतःच्या कर्माकडे दुर्लक्ष करतो. अर्जुना, स्वतःच्या कर्माकडे, स्वकर्माकडे, नियत कर्माकडे दुर्लक्ष केल्यामुळे तो मनुष्य इतरांच्या कर्मफळाकडेच लक्ष ठेवतो. पण हे अत्यंत चुकीचे वर्तन, चुकीची वागणूक आहे अर्जुना. जो मनुष्य स्वतःचे कर्म व्यवस्थितपणे करू शकत नाही, तो मनुष्य त्याच्या मनामध्ये दुसऱ्यांच्या कर्मफळाकडे लक्ष दिल्यामुळे अनेक वासनांना जन्म देतो, अनेक इच्छांना जन्म देतो, पण असे करणे उचित नाही अर्जुना. हे अंमलात आणणे जरी अवघड दिसत असले तरी हळूहळू प्रयत्नांनी, क्रमाक्रमाने, टप्प्याटप्प्याने हे करणे अगदी शक्य आहे अर्जुना. मनुष्याने स्वधर्मासाठी, स्वकर्मासाठी, नियत कर्मासाठी, स्वतःच्या कर्तव्याचे पालन करण्यासाठी, जबाबदाऱ्यांचे पालन करण्यासाठी सर्व काही केले पाहिजे अर्जुना. अन्यथा त्या मनुष्याच्या मनामध्ये वासना बळावतात, वासनांचा विकास होतो आणि स्वतःचे कर्म न केल्यामुळे अस्वस्थता, अस्थिरता, दयनीय अवस्था निर्माण होते अर्जुना. त्यामुळे तू देखील तुझ्या कर्माकडे, तुझ्या नियत कर्माकडे, स्वकर्माकडे म्हणजे युद्ध कर्माकडेच लक्ष दे अर्जुना. आणि तेच तू प्रामाणिकपणे, शुद्धतेने, काटेकोरपणे, पवित्रतेने कर अर्जुना. हे युद्ध कर्म करत असताना मनामध्ये निरपेक्ष भाव, अलिप्त भाव निर्माण कर अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली स्वतःचे कर्म न करता इतरांच्या कर्माकडे आणि इतरांच्या कर्मफळाकडे लक्ष देणाऱ्या मनुष्याचे वर्णन दोन सुंदर उपमा देऊन करतात. माऊली म्हणतात, अहो श्रीमंत माणसाचा काचेचा महाल पाहून एखादा गरीब स्वतःची झोपडी जाळून टाकतो का हो? विवाहित असलेला मनुष्य, विवाह झालेला मनुष्य दुसऱ्या सुंदर स्त्रीकडे कधी आकर्षित होणे हे नैतिकतेला धरून आहे का हो? मग ज्याप्रमाणे एक गरीब मनुष्य स्वतःची झोपडी श्रीमंत माणसाचा काचेचा महाल पाहून जाळत नाही, त्याप्रमाणे ज्या मनुष्याला नियत कर्म आणि स्वकर्म मिळालेले आहेत तो मनुष्य स्वतःचे कर्म सोडून इतरांच्या कर्माकडे कशाला लक्ष द्यावे हो? अशा प्रकारची मधुर उपमा, सुंदर उपमा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये देतात. आणि परत एकदा अर्जुनाला समजून सांगतात की अर्जुना, तू तुझ्या स्वकर्माकडे, नियत कर्माकडे म्हणजेच युद्ध कर्माकडे लक्ष दे, तेच तू प्रामाणिकपणे करू शकतोस.
आणि त्याचे कर्मफळ, कर्माचा परिणाम जे येईल ते तू मला अर्पण कर अर्जुना, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत एकदा समजून सांगत आहेत आणि म्हणत आहेत, अरे अर्जुना उठ, उभा राहा, तुझ्या समोर जे शस्त्र टाकून दिले आहेस, जे धनुष्य बाण तू टाकून दिले आहेस ते उचल अर्जुना आणि युद्ध करण्यास सज्ज हो. कारण युद्ध करणे, युद्ध कर्म करणे हेच तुझे स्वकर्म आहे, हेच तुझे नियत कर्म आहे, हेच तुझे कर्तव्य आणि जबाबदारी आहे अर्जुना. कारण तू एक सद्गुणी, सद्विचारी, सदाचारी व्यक्ती आहेस अर्जुना. तू माझा श्वास आहेस, तू माझा प्राण आहेस, तू माझे सर्वस्व आहेस अर्जुना. उठ, तुझे कर्म करण्यास सज्ज हो. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, कलयुगातील अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की मनुष्याने त्याच्या इंद्रियांचे विषय फक्त शारीरिक गरजा पूर्ण करण्या इतपतच त्याला महत्त्व द्यावे, अन्यथा वासना बळावतात, आत्मघात होऊ शकतो आणि मनुष्य त्याच्या स्वकर्माकडे, नियत कर्माकडे संपूर्ण दुर्लक्ष करू शकतो आणि दयनीय, दुःखी, अस्थिर, अस्वस्थ अवस्थेमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे मनुष्याने त्याचे स्वकर्म आणि नियत कर्म प्रामाणिकपणे केले पाहिजे. ही आठवण परत एकदा भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला करत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 47व्या भागात ज्ञानी मनुष्य देखील कशामुळे भ्रष्ट होऊ शकतो आणि मनुष्याच्या जीवनाचे महाशत्रू कोणते आहेत हे समजून घेणार आहोत. आज आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.